नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजची आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लावू या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर असाल चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल आणि चला तर आपण वेळ न घालत त्या व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकाळी दोनशे नव्याण्णव क्विंटल जास्ती तर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल तर सहा हजार तीनशे चोपन्न रुपये क्विंटल जाते आहे गजर तूर बघा तसे पुढील बाजार समती अकोट अकोला या ठिकाणी अवकालीले सातशे साठ क्विंटल जसे दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारत सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर बघा तसे पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी जसे दर हजार तीनशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी अवकालीले आठशे बेचाळीस क्विंटल जसे दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल सर्वसाधारण सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल जाता आहे लाल तूर पुढील बाजार समती अमरावती या ठिकाणी आवखाली आहे दोन हजार सहाशे चाळीस क्विंटल जसे दर सहा सहाशे सदुसष्ट रुपये क्विंटल